नमस्कार बालमित्रांनो, आज आपण वक्तशीरपणा ही गोष्ट शिकणार आहोत. ससोबा आणि खारुताईची गोष्ट आहे. एका सुंदर जंगलात मिंटू नावाचा एक हुशार ससा आणि चिंकी नावाची एक चपळ खारुताई राहत होते. ते दोघे खूप चांगले मित्र होते, पण त्यांच्यात एक मोठा फरक होता. चिंकी खारुताई नेहमी वेळेवर सर्व कामं करायची, तर मिंटू ससा प्रत्येक कामात आळस करायचा आणि नेहमी उशीर करायचा. एके दिवशी जंगलातल्या सर्व प्राण्यांनी मिळून एक मोठी शर्यत ठेवली. शर्यत जिंकणाऱ्याला जंगलाचा राजा स्वतः मध आणि फळांनी भरलेली एक टोपली बक्षीस म्हणून देणार होता. शर्यतीची वेळ सकाळी ठीक 9 वाजता ठरली होती. चिंकी खारुताई आदल्या दिवशीच तयारीला लागली. तिने सकाळी लवकर उठून वेळेवर खाणेपिणे केले आणि वेळेच्या आधीच शर्यतीच्या ठिकाणी पोहोचली. पण मिंटू ससा मात्र "अरे, अजून खूप वेळ आहे" असे म्हणत आरामात झोपून राहिला. जेव्हा मिंटूला जाग आली तेव्हा त्याला आठवले की आज तर शर्यत आहे. तो घाईघाईने उठला आणि धावत पळत शर्यतीच्या ठिकाणी पोहोचला. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. शर्यत सुरू होऊन चिंकी खारुताई आणि इतर प्राणी खूप पुढे निघून गेले होते. मिंटूने खूप प्रयत्न केला, पण तो वेळेवर न पोहोचल्यामुळे शर्यत जिंकू शकला नाही. चिंकी खारुताईने वेळेचे महत्त्व ओळखले होते, त्यामुळे ती शर्यत जिंकली आणि तिला राजाकडून बक्षीस मिळाले. मिंटू सशाला खूप वाईट वाटले. त्याला त्याची चूक समजली. जर तो वेळेवर उठला असता आणि वेळेवर पोहोचला असता तर कदाचित तो सुद्धा शर्यत जिंकू शकला असता. त्या दिवसापासून मिंटू सशाने ठरवले की तो कधीही कोणत्याही कामाला उशीर करणार नाही. त्याने वक्तशीरपणाचे महत्त्व ओळखले. गोष्टीचे तात्पर्य, वेळेवर काम करणे खूप महत्त्वाचे आहे. जो वेळेची किंमत करतो त्याला नेहमी यश मिळते. धन्यवाद बालमित्रांनो.